आम्ही आता या किल्ल्याकडे चाललेलो आहे. इकडून परत ह्या साईडला पण हा killa आहे एक, नाही का? तर माझ्या अंदाजे तिकडे आहे ना बोटीने जावं लागते. तर मस्त बोटमध्ये बसून जाणार, तिथे गाडी पार्क करणार समोर आणि तिकीट काढून जाईल, नाही का? तर बघू आपण बोटीत गेल्यावर चालू करू परत. मावशी काय म्हणतात ते. हरणे बीच हे बघू शकता, हरणे बीच, हरणे बंदर, हे सगळे मासेमारीसाठी वापरतात. जहाजी समोर थांबलेत ती बोटी. काल आम्ही त्या ठिकाणी गेलतो.
आता पोरे गेले. आता आम्ही 12 लोक. आता कसं स्पेशलला कसं स्पेशल झालं, स्पेशलला 1200 रुपये,
काय बोलता तुम्ही?
200 रुपये दादा सीट आहे, तुमचे पैसे कमी होते ना
नाही तर तिकडे तर तिथे होडी लागली तर लगेच सांगतील
हा, ते सांगते ना.
दादा. आम्ही बोटीमध्ये आम्हाला इन्शुरन्स भरायला लागते, आम्हाला पण टेस्ट भरायला लागते ना.
होटी तुम्ही नाही हे पण तिथे गेलं ना.
नाही सांग तुम्ही कोणतं, पण तसं काय नाही.
खरं बोला.
नाही खरंच बोलता दादा, आम्ही खोटं बोलून काय, आम्ही बोटीवाले
काय तुम्ही खोटं बोलून राहिले?
100 100 3
एवढे एवढे 200 रुपये मी तर नाही गेलो कधी.
नाही एवढं भरपूर वेळ आलो, एवढं लय मागून चाललं.
भरपूर वेळा आला.
नाही दादा, आम्ही आताच नाही, 2-3 वर्ष झाले. महिला आम्ही 165 रुपये तिकीट होता, आता 200 रुपये झाले
हां, मग आता किती झाले ते 600
दादा. तुमचे 600 रुपये होते ना दादा, पण ते 600 रुपये नेत ना आम्ही होते.
का?
लोक पाहिजे दादा,
लोक आम्ही थांबू.
थांबा थांबा.
हां.
You're my remedy. You're my remedy.
तर मित्रांनो, आम्ही आता इथनं चाललेलो आहे परत. जरा फोटो बिटो काढले इथं, भारी वाटतं. इकडे बघा, इकडे बघू शकता तुम्ही की सगळे जहाज लागलेली आहेत नाही का. आता एक हे सगळे बोटिंगला जातात आतमध्ये, तेव्हा तिकडे पुढं चाललेली आहेत गाडी, हे पण चाललेली आहे जहाज, गाडीच म्हणते मी. तर मस्त आहे वातावरण, ऊन आहे, फुल टॅन होणार आहे स्किन माझी, फुल कलर एकदम गुरखा. तर जाऊ आपण असं आता रिटर्न. तेव्हा पाण्याने कसे झाले सगळं. चला पलीकडे जाऊ. खडतर प्रवास असा हा आमचा. धरका बांदर धरका बांदर चायला. जरा बंदरावरनं त्या साईडला जाऊ. एक बोट आलेली आहे, मला नाही वाटत ते सोडतील म्हणून पलीकडे. जहाज, त्या बोटीने जायचंय सह्याद्री. काय रे
ते 4 वाजता.
म्हणले का ते?
हा, लोक नाही म्हणले.
हा, येऊ ना निवांत संध्याकाळी जरा बाहेर वाटेल, आणि संध्याकाळी सनसेट पण दिसेल आपल्याला.
काय निवांत सकाळी सकाळ. हो,
हा, खारणे बंदर. चला मग 4 वाजता येऊ. हे आत्ता गेलं ते वाटतं.
महाकाली प्रसाद. तर आता गर्दी नाही आहे आणि बोट अशी स्पेशल करून जायला आमचं बजेट नाही आहे, तर आम्ही 4 वाजता येऊ. 4 वाजता येण्याचे दोन फायदे आहे. एक म्हणजे गर्दी असेल, दुसरं म्हणजे सनसेट बघायला भेटेल आम्हाला आणि आमचे पैसे पण वाचतील. आणि आत्ता तोपर्यंत रूम बिम बघून सेट करतो आम्ही. काय रे? हा का मित्रांनो, हा killa आहे जिथं आपल्याला जायचं आहे. आपण 3-4 वाजता येऊन तो killa फिरणार आहे. तिथं बघत लांबून दिसेल तुम्हाला हा वाला killa, हा killa आहे. तर इथं जायचं आहे आपल्याला, पण आता गर्दी नाही आहे आणि बोट पण अवेलेबल नाही, तर आपण येऊ थोड्या वेळाने आणि जाऊया. मग तुम्हाला दर्शन दाखवतो किल्ल्याचं. ओके.